राज्य शासनाच्या महसूल विभागाच्या वतीने आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली, महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महसूल विभागाच्या वतीने व्हिजन डॉक्युमेंट दोन हजार सत्तेचाळीस अंतर्गत एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमाबाबत महसूल आणि वन विभागाच्या वतीने राज्यातील नागरिकांकडनं, ज्याच्यामध्ये बांधकाम क्षेत्रातील तज्ज्ञ, विधी क्षेत्रातील तज्ज्ञ, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, सेतू सुविधा केंद्रातील सुविधा देणारे अभ्यागत, आर टी एस सेवेच्या अनुषंगाने येणारे व्यक्ती, खनिकर्म संबंधित व्यक्ती, महसूल विभागाच्या आधिपत्याखालील विविध अधिकारी कर्मचारी यांच्या संघटना, प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी, विविध लोकप्रतिनिधी, महसूल क्षेत्राचे ज्ञान असणारे व्यक्ती आणि या व्यतिरिक्त इतर आवश्यक घटक यांच्याकडून महसूल विभागामध्ये महत्त्वपूर्ण बदल घडवण्यासाठी काही सूचना, दीर्घकालीन सूचना, मध्यमकालीन सूचना आणि अल्पकालीन सूचना मागवण्यात आलेल्या आहेत. माझी तमाम नागरिकांना आणि या सर्व घटकांना विनंती आहे की आपण अठरा तारखेपर्यंत या सगळ्या सूचना त्या तुमच्या तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे द्याव्यात, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये महसूल विभागामध्ये चालू असणारे महत्त्वपूर्ण बदल यामध्ये मोठी त्या ठिकाणी रचना होईल. आपल्या सूचनांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण तातडीनं या बाबतीमध्ये या सूचना द्याव्यात अशी नम आपणास नम्र विनंती.